स्थानिक गुन्हा शाखेने अहमदनगर शहरामध्ये छापा मारून 73,24,500 रुपयांची रक्कम जप्त केली होती. यापैकी 69,44,500 रुपये एवढ्या रकमेचे योग्य स्पष्टीकरण न मिळाल्याने ही रक्कम आयकर विभागाने प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याकडे सुपूर्द करण्यात आली असून उर्वरित 3,80,000 रुपयांची रक्कम योग्य स्पष्टीकरण मिळाल्याने कृष्णा विजय भगत बोलेगाव यांना सुपूर्द करण्यात आली असल्याची माहिती मुख्य लेखा वित्त अधिकारी तथा खर्च संनियंत्रण कक्षाचे नोडल अधिकारी यांनी दिली. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अहमदनगर शहरामध्ये 21 मार्च 2024 रोजी छापा टाकून रक्कम जप्त करण्यात आली. जिल्हा तक्रार निवारण समितीने आयकर विभागाला चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. आयकर विभागाने दिलेल्या अहवालानुसार ही कार्यवाही करण्यात आली असल्याचे नमूद करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.